ग्रामविकास खातं सोपवलेलं आहे. तुम्ही जर बेजबाबदारपणे वागत असाल तर पहिला प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मतदान का करावं, आम्ही रक्षा खडसेला मतदान का करावं, आम्ही स्मिता वाघला मतदान का करावं आणि आम्ही नरेंद्र मोदी आणि फडणवीस या सांगतील त्या उमेदवाराला मतदान का करावं, जर तुम्ही या भ्रष्टाचाराची दखल घेत नसाल तर. आमच्या जळगाव जिल्हा परिषद समोर दिनेश कडू भोळे हे आर टी आय कार्यकर्ते समाजसेवक उपोषणाला बसलेत कालपासून. यांनी जर समजा झेडपीकडनं माहिती मागितली की तुम्हाला मिळालेला एकोणीस कोटी रुपये आरोग्य खात्यामध्ये कसा कसा खर्च केला आणि जर काही खर्च केले तर त्याची बिलं यांना झेरॉक्स कॉपी त्यांनी आर टी आयच्या कायद्याअंतर्गत दिली गेली पाहिजे, पण आता ते देत नाही. आणि यांना उत्तर कोण देतात? यांना C O, deputy C O किंवा कोणी आरोग्य अधिकारी किंवा कोणी डी एच ओ उत्तर देत नाही. इथं काही कंत्राटी माणसं आहेत ज्यांना आपण पंटर म्हणतो, पंटर, अशी पंटर माणसं ते दिलीप भोळेची उत्तरं देत बसतात. आणि इथले डी एच ओ आणि डेप्टी सी ओ आणि सी ओ हे क्लास टू क्लास वन अधिकारी असताना ते त्या कंत्राटी माणसाच्या अंडरमध्ये काम करतात. मग हा कंत्राटी हा माणूस कोणाचा आहे? आता याचा शोध लावणं आवश्यक आहे. आता लोकसभेचे इलेक्शन आहे आणि इथले ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन फिरतायत आणि लोकांना सांगतायत की आम्हाला मते द्या. अरे महाजन साहेब, ग्रामविकास मंत्री तुम्ही आहात, जळगाव जिल्ह्यातले जामनेरचे आमदार आहात आणि इथे झेडपीमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे, तुम्हाला इथे काही घेणं देणं नाही, मग तुम्हाला मतदान तरी का करावं हा आमचा प्रश्न पडतो. ना तो रक्षा खडसे याची दखल घेत, ना तो उन्मेष पाटील याची दखल घेत, ना तो नवोदित उमेदवार जे कोणी स्मिता वाघ ज्या होत्या झेडपीच्या अध्यक्ष होत्या त्यांनाही काही घेणं देणं नाही. आणि गिरीश महाजन भाऊ आता ग्रामविकास मंत्री आहेत, जिल्हा परिषद त्यांच्या अंडरमध्ये आहेत, तरी गिरीश महाजनांना काही घेणं देणं नाही. उलट गिरीश महाजन शिवजयंतीला, भीमजयंतीला इथं गल्ल्यांमध्ये नाचायला येतात तेव्हा त्यांना वेळ मिळतो. आता आमदार बनणं, मंत्री बनणं हे काही नाचगाणे करण्यासाठी का? अरे तुम्हाला नाचगाणे, जलसे, तमाशेच करायचे असतील तर तुम्ही आमदार आणि मंत्री कशाला बनता रे? ते धंदे करा आणि पैसे कमवा. म्हणून या ठिकाणी मी म्हणतो की गिरीश महाजन, तुमची जबाबदारी आहे. इलेक्शन गेलं चुलीमध्ये, प्रचार गेला होळीमध्ये, तुम्ही आधी या ठिकाणी आलं पाहिजे. आणि या माणसाला माहिती का दिली जात नाही, कुठे कुठे पैसा हजाम झाला, कुठे कुठे यांनी भ्रष्टाचार केला, याची संपूर्ण जबाबदारी Girish Mahajan, being the head of the department, ग्रामविकास मंत्री हा राज शासनातला एक प्रतिनिधी असतो, ही तुमची जबाबदारी आहे. आणि म्हणून जळगाव झेडपीमधील जे काही अधिकारी आणि कर्मचारी जर प्रामाणिकपणे काम करत नसतील, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार आहात, सोलोली आणि फुल्ली तुम्ही जबाबदार आहात. आम्ही यासाठीच जामनेरचे लोक तुम्हाला आमदार निवडून देतात आणि यासाठीच तुम्हाला सरकारमध्ये मंत्रिपद दिलं गेलं आहे आणि यासाठीच तुमच्याकडे ग्रामविकास खातं सोपवलेलं आहे.
तुम्ही जर बेजबाबदारपणे वागत असाल तर पहिला प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मतदान का करावं, आम्ही रक्षा खडसेला मतदान का करावं, आम्ही स्मिता वाघला मतदान का करावं आणि आम्ही नरेंद्र मोदी आणि फडणवीस या सांगतील त्या उमेदवाराला मतदान का करावं, जर तुम्ही या भ्रष्टाचाराची दखल घेत नसाल तर.